तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो. तुम्ही हो साथी तुम्ही सहारे, कोई न अपना सिवा तुम्हारे. तुम्ही हो साथी तुम्ही सहारे, कोई न अपना सिवा तुम्हारे. तुम्ही हो नैया तुम्ही खेवैया, तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो. तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो. जो खिल सके ना वो फूल हम हैं, तुम्हारे चरणों की धूल हम हैं. जो खिल सके ना वो फूल हम हैं, तुम्हारे चरणों की धूल हम हैं. दया की दृष्टि सदा ही रखना, तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो.
तुम्ही हो माता पिता तुम्ही हो, तुम्ही हो बंधू सखा तुम्ही हो.
की आपले गुरुवर्य आणि या गुरुवर्याने आपल्यासाठी दिलेला संदेश काही वयोमानामुळं किंवा आजारपणामुळं त्यांना या ठिकाणी उपस्थित राहता आलं नाही आणि म्हणून त्यांचा संदेश या ठिकाणी मी वाचून दाखवतोय आपल्यासाठी. आपल्या लाडक्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही आता जरी आजोबा झाला असला तरी सुद्धा त्यांच्यासाठी तुम्ही लाडकेच होता आणि म्हणून तुमच्या अशा प्रिय विद्यार्थ्यांसाठी भाटवडेकर मॅडम यांनी पाठवलेला संदेश तो वाचन मी या ठिकाणी करतोय. शिरोली हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री स्वामी सर, माझे सहकारी शिक्षक आणि माझे प्रिय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, तुम्हा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार आणि खूप खूप शुभाशीर्वाद. इतक्या वर्षानंतर तुम्ही सर्वांनी माझी आठवण ठेवून मला या स्नेह मेळाव्यासाठी इतक्या प्रेमानं आमंत्रित केलं, याचे मला किती आनंद आणि कौतुक वाटले म्हणून सांगू आणि आगताने बोलावलेत यासाठी मनापासून धन्यवाद. पण माझी तब्येत ठीक नसल्याने इच्छा असूनही मी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते. माझ्या तुमच्या या सस्नेह मेळाव्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद कायमच आहेत. धन्यवाद. आपली शिक्षिका भाटवडेकर बाई. यानंतर तुमचे जे गणिताचे शिक्षक मला वाटतं असावेत ते जोशी सर. तर सरांना नमस्कार. स्नेह मेळाव्याचं मेळाव्याचे संयोजक वर्ष एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्ट चे इयत्ता आठवीच्या बॅचचे सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना आपण सर्वांनी आस्थेने आणि आपुलकीने मेळाव्यास उपस्थित राहून राहण्याचे आग्रहाचे निमंत्रण दिले त्याबद्दल मनापासून आभार. मेळाव्यास सर्वजण उपस्थित राहिलात याबद्दल सर्वांचे अभिनंदन. वृद्धापकाळाने किंवा व्याधीमुळे मी येऊ शकत नाही, शरीरे नाही तर मनाने मी आपल्यातच आहे. आपणा सर्वांना भरभरून शुभेच्छा. निमंत्रणाच्या माध्यमातून आपण माझ्यावरील प्रेम व्यक्त केलेत याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. सर्वांना धन्यवाद. सदैव आपला व्ही एस जोशी.
कायम त्यांना म्हणायला लावायचे. आणि हे हे एक आणखी एक दोन तीन गाणी होती, मला ती रात्रभर मला आठवत होती. आज महादेवला कदाचित ते म्हणायला लावावं.
सेक्रेटरी जे होते, म्हणजे तुम्हाला माहिती आहे त्यांचं नाव काय नाव? हा, टी एम पाटील, तात्यासाहेब माधवराव पाटील.
मध्ये शिक्षण झालं, त्यानंतर कॉमर्स कॉलेजमध्ये बी कॉम एम बी ए केलं, त्याच कॉलेजवरती लेक्चरशिप झाली आणि त्यानंतर बँक बँकेमध्ये मी ऑफिसर म्हणून लागलो आणि ऑफिसरचं ब्रँच मॅनेजर म्हणून काम केलं आणि शेवटी डेप्युटी व्हाईस प्रेसिडेंट म्हणून रिटायर झालो. कारण सुरुवातीपासून वाचनाची खूप आवड होती. एखादं पुस्तक हातात घेतलं तर ते संपल्यावरती मी खाली ठेवत होतो. आणि पुत्र अमृताचा हे पुस्तक ज्यावेळेला विवेकानंदांच्या हातात आलं त्यावेळी त्यांची तीन पिढ्या त्यांचे फोटो होते असे, आणि ते फोटो बघितल्यानंतर आपण काय व्हायचं हे ठरवलं त्याने, आणि हे साहित्य वाचल्यानंतर मी काय व्हायचं हे मी ठरवलं. आणि त्यावेळेला निर्णय घेतला की आपण या संसारामध्ये केवळ नाममात्र राहायचं आणि जे काय असेल ते अध्यात्मामध्ये विषय घालवायचा आपला.
पाटील नागाव आणि विजया पाटील आम्ही शिरोली हायस्कूलला होतो. सगळे माझे मित्र आहेतच. आपण सगळे आनंदाने इथं आलात.
राहणार टोक.
आम्ही आठवी ते अकरावीपर्यंत शिरोली हायस्कूलमध्ये सायकलवर येऊन आम्ही शिकलो बसायचं. नका करा गवती म्हणताना असे होतं याच्यात. आणि आमचा मोरकडी चव्हाण, श्रीपद चव्हाण याच्या अंडर आम्ही, म्हणजे आम्ही वर्गाचा ग्रुप सगळा पाठीमागे असायचा. सोडगे होता, अण्णा सोडगे होते, त्या दोन चार मंडळी नाही. आणि हुशार मंडळीमध्ये बी एस नामदेव आणि ऐकू चव्हाण ही पुढच्या बाजूला पुढच्या बाजूला बसलेला असायची. हां, आणि अशी चौघं ती हुशार मंडळी होती, ती पुढच्या बाजूला, आम्ही जरासं मागच्या बाजूला असायचं. पण आम्ही एक करत होतो, सेक्रेटरी आमचाच निवडायचा, म्हणजे आमची नावं त्याला लिहू नये, हे लिहू नये माझ्या पद्धतीनं. आणि चव्हाण एका खेपाला दोन चिन्ह वाढायची एकदम, पण कोण बोलायचं नाही, कोण ती कड काढायची. ती दोन्ही मतं ग्राह्य धरून आमची निवडून आली सीट आहेत. वनकरी पुढे बसायचं काय कंप्लीट.
हो. माझं नाव विष्णुपंत शंकर चव्हाण. मी नववीला शिरोली हायस्कूलला आलो. मी न- पहिल्या वर्षी मॅट्रिकला नापास झालो, दुसऱ्या वर्षी मॅट्रिक झाली. मग मी टोकरी कॉलेज, त्यानंतर मी मास्टर ऑफ सोशल वेलफेअरमध्ये ग्रॅज्युएशन केलं, मास्टर डिग्री. त्यानंतर मी मला सर्व्हिस आली होती बी डी ओची. त्यानंतर मी धुळ्याला मी तिथं इंटरव्ह्यू द्यायला गेलो. तिथे पॉलिटिकल इन्फ्लुएन्स एवढा होता की बाबा ह्याला घ्यायचं त्याला घ्यायचं, असं आमदाराशिवाय माणसं तिथे नव्हती. त्यात मला या नंबर आला नाही. मी ती नोकरीचा नाद सोडला नंतर. मग मी मामाच्या घरी मोठा झालो. मामाच्या इथं थोडंसं आर्थिक पाठबळ लाभल्यामुळं तर थोडंसं बिझनेसमध्ये वगैरे करून मी बिझनेसमध्ये टर्न झालो. मी नोकरीच्या कधीही पाठी लागलो नाही.
आता सध्या मी अवलूजमध्ये राहते, शालन निकम. माझे मिस्टर वकील आहेत, पन्हाळा कळे वगैरे त्यांचं प्रॅक्टिस चालू आहे.
नाव बाळासू सीताराम होबाळे. मी आठवीमध्ये नववीमध्ये शिरोली हायस्कूलमध्ये शिकत होतो. हे सगळे सर्व माझे सहकारी वर्ग वर्गमित्र आहेत. मला दोन मुलं आहेत, दोन मुली आहेत. एक मुलगा कोल्हापुरात असतो, एक मुलगा माझ्यापाशी राहतो. सध्या मी शेती करतोय. माझी एक मुलगी पुण्याला, एक इथं आहे. माझे थोरल्या मुलगीचे मिस्टर उपमहापौर होते, माझे उपमहापौर.
अत्यंत संघर्षमय ह्याच्यात आयुष्य गेलं. नोकरी होती सहकारी संस्थातनी, त्या ह्याच्यावरच मी माझा संसार चालवला. विशेषतः मला चांगली पत्नी मिळाली, जिनं कधीही मला असं दोन नंबर करा आणि घरात पैसे नाही असं म्हणणार नाही. सुदैवानं तो काळ निघून गेला. मला तीन मुले आहेत. एक मुलगी माझी बारावीला बोर्डात असते, ती आता शिक्षिका आहे. दोन जावई माझे सर्व्हिसला आहेत. मुलगा माझा कॉम्प्युटर इंजिनियर आहे. सुनी माझी इलेक्ट्रिक इंजिनियर आहे, ती पुण्याला असतात.
खरोखर मला इथं आल्यावर इतकं छान वाटलं, इतकं तुमच्या लोकांना मला माझे वडील भेटल्यासारखं वाटलं इथं. धन्यवाद.
एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्ट या वर्षातील आपण सर्व विद्यार्थी की ज्या मातृसंस्थेची स्थापना मुळात एकोणीसशे त्रेसष्टची, आणि मला असं वाटतं की आपण त्याचे फाउंडर मेंबर आहात. आपण या मातृसंस्थेतून बाहेर पडल्यानंतर एकंदरीत मगापासून मी बघतोय आपल्या प्रत्येकाची मनोगत या ठिकाणी पाहतोय. मला वाटलं की ग्रामीण भाग आहे आणि शक्यतो अधिकाधिक लोकही शेतीच करत असावेत असा माझा एक तर्क झाला होता सर, परंतु त्याला तडा देण्याचं काम आपल्यासारख्या त्या विचारातून आपल्या मनोगतातून या ठिकाणी व्यक्त झालं. अनेक स्तरावरती, मग ते राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, उद्योगाच्या क्षेत्रात असेल किंवा शेतीच्या क्षेत्रात असेल, आपापल्या परीनं तुम्ही अतिशय पाय रोवून या ठिकाणी उभे आहात हे आपण मला म्हणावं लागतं. आणि मग अशा सगळ्या लोकातून तुम्ही तुमची मुलं घडवलीतच, नातवंडांना घडवण्याचं काम सुद्धा तुमच्या हातून होतंय हे आपण लक्षात घ्या. पण हे काम करत असताना काहींनी संस्था सुद्धा निर्माण केल्या, सामाजिक संस्थांची निर्मिती काही काहींनी केली. एक विश्वस्त म्हणून, एक ट्रस्टी म्हणून आपण त्यातून आता बाहेरही पडला असाल, कारण हे एका हाताने घ्यायचं आणि दुसऱ्या हाती द्यायचं अशा प्रकारचं काम तुमच्या हातून घडलंय हे निश्चितच. एक गोष्ट माझ्या लक्षात आली की तुम्ही कोणत्या गरीब श्रीमंतीचा किती भेदभाव मला या ठिकाणी जाणवला नाही. इथं इतके गरीबही होते आणि श्रीमंती लोक होते, पण त्याचा लवलेशही तुमच्या चेहऱ्यावरती किंवा मी फार मोठा आहे, मी फार श्रीमंत होतो असा लवलेश मला या ठिकाणी जाणवला नाही. अतिशय तीच राहणी, तेच विचार आणि तीच वृत्ती घेऊन तुम्ही आज या मेळाव्यासाठी उपस्थित झाला, हा एक आनंद मला निश्चितपणे वाटतो. खरं तर आपण सर्व आता वयोवृद्ध सत्तरीकडे वाटचाल करता, काळ झपाट्याने बदलत आहे, बदलणाऱ्या काळाचं तुम्ही खूप मोठे साक्षीदार आहात. तसा मी दुवा म्हणून आपल्यामध्ये काम करतोय. जितका तुम्ही जुने आहात तितका नवीनातला नवीन आपला एक तरुणांशी जोडण्याचं काम मी आता करतोय. जसं मी तुमच्याशी बांधील राहिलो, तुमच्या विचारांशी, तुमच्या आचारांशी, तुमच्या कृतीशी मी जसा बांधील आहे, माझ्या वडिलांच्या विचारांशी मी जसा बांधील राहिलो, तसा आज सुद्धा नवीन येणाऱ्या पिढीशी सुद्धा मी बांधील आहे. इतका मोठा तो फरक आहे आणि अशा दोन्ही फरकाला जोडण्याचं काम मी मुख्याध्यापक म्हणून करतोय. निश्चितपणे काही संकट येत आहेत, अडचणी येत आहेत, समस्या येत आहेत आणि त्याला तारून नेण्याचं काम मी आपल्या आशीर्वादानं म्हणा किंवा तुमच्यासारख्या वडीलधाऱ्यांच्या मंडळींच्याकडून हे काम करतोय, ते आपण लक्षात घ्या. मला एक आवर्जून सर या ठिकाणी मुद्दा म्हणून सांगायचं, मागाशी काही वक्त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला, मला वाटतं चव्हाण साहेब खरं तर भावनाविश झाले होते. आपल्या मित्राची आठवण काढून त्यांच्या डोळ्यात पाणी अश्रू तरळे तरळले होते. मला वाटतं हीच ती वेळ होती आउटलेट होण्याची. आपण आउटलेट झालं पाहिजे, आउटलेट असणं अत्यंत आवश्यक आहे आपल्यासाठी. हे काही उदाहरणं मी मुद्दा म्हणून आपल्यासाठी आणले होते. आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी हे जीवन जगत असताना हिटलर सारखा हुकुमशाह जरी असला, जगावरती राज्य करण्याचा त्याचा मनोदय होता, त्यानं सुद्धा शेवटच्या क्षणाला आत्महत्या केली.
दुसरी गोष्ट, साने गुरुजी यांनी सुद्धा आत्मघात करून घेतला. त्याच्यानंतर स्वामी विज्ञानंद यांनी सुद्धा मंत्रालयावरून उडी घेतली, की ज्यांनी मनाला खंबीर करण्याचा प्रयत्न केला माणसाला, त्यांनी सुद्धा मंत्रालयावरून उडी घेऊन आत्महत्या केली. त्याचबरोबर अध्यात्माचे गुरु ज्यांना आपण म्हणतो ते भैयूजी महाराजांनी सुद्धा आत्महत्या केली, हेही आपल्याला माहिती आहे. त्यात इतकंच नव्हे तर आपल्या चित्रपटातून पॉझिटिव्ह विचार लोकांना देण्याचं काम ज्या कोणी केलं, त्या सुशांत सिंगनं केलं, त्यांना सुद्धा शेवटी आत्महत्या केली. तर याच्या पाठीमागे एकच कारण होतं की त्यांना आउटलेट होता आलं नाही, त्यांना भावना व्यक्तच करता आले नाही, माझं दुःख दुसऱ्याला सांगता आलं नाही. आपल्याला माहिती आहे की तलावात जरी बदक वरून छान दिसत असला तरी सुद्धा तो तरण्यासाठी त्याला खाली, बरोबर आहे, आणि मग त्या बदकाला सुद्धा पाण्याच्या आतमध्ये पाय जोरात हलवावे लागतात, पण तो दाखवत नाही आपले पाय. तसं होऊ नये, तसं होऊ नये यासाठी मला वाटतं बी एस पाटील साहेब तुम्हाला धन्यवाद द्यायला पाहिजेत की तुमच्या वर्गमित्रांना कुठेतरी आउटलेट मिळाला पाहिजे, कुठेतरी आपली सुखदुःख इतरांना सांगता आली पाहिजेत. यासाठी तुम्ही हा जो काही कित्येक वर्षानंतरचा हा स्नेह मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी केलं, सर्व तुमच्या सहकारी मित्रांनी आपली सुखदुःख मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. निश्चित मला वाटतं यातून पुन्हा आणि सत्तर वर्षाची उभारी तुम्ही घेऊ शकाल असा मला आत्मविश्वास आहे. की केवळ आता वृद्धापकाळाकडे मी चाललोय असं नव्हे, तर या आउटलेटमधून तुम्ही प्रत्येकाची सुखदुःख या ठिकाणी मांडाल आणि हेच खरं तर जीवनाचं मला वाटतंय सुख आहे. खरा जीवनाचा अर्थ तुम्हाला आता कळलेला आहे असं मला म्हणावं लागेल. आतापर्यंत तुम्हाला जीवनाचा अर्थ कळलाच नव्हता. आम्ही केवळ आपल्या मुलांच्या मध्ये, आपल्या नातवांच्या मध्ये, आपल्या सुनांच्या मध्ये आम्ही गडून गेलो होतो, डुबून गेलो होतो. पण आता मात्र जीवनाचा अर्थ खरा कळला की माझे सवंगडी, माझे मित्र की जे काय करू शकतात, की माझं आउटलेट काय आहे, माझं मन काय आहे, माझी सुख काय आहे, माझं दुःख काय आहे ते समजून घेणारे तुम्ही आम्ही या सर्व आहोत. आणि निश्चितपणे या स्नेह मेळाव्याच्या निमित्तानं हे साध्य होतंय. तर निश्चितपणे मुख्याध्यापक म्हणून आता काम करत असताना काही अडचणी मला येईल. तुमची एक आठवण, मी सरांशी या ठिकाणी आताच बोललो की सर, की मला असं वाटतं की एकोणीसशे सदुसष्टचा तो काळ, एकोणीसशे अडुसष्टचा तो काळ, आणि मग तुमच्या आठवणी माझ्याही शाळेमध्ये तरुण राहिल्या पाहिजेत असे मलाही वाटतं. एक बोट करून दाखवत असताना अनेक माजी विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी आपापल्या परीनं काही आठवणी त्या ठिकाणी जागृत करण्याचा प्रयत्न केला. तर आपल्याही माध्यमातून मागाशी सरांनी सांगितलं की व्हॉट्सअप ग्रुप त्याचा बनवा, निश्चितपणे सर चांगली गोष्ट आहे, पण आपली एक त्या वास्तूमध्ये एक आठवण राहावी या अनुषंगाने सुद्धा व्हॉट्सअपवरती चर्चा व्हावी. आताच मी सरांशी बोललो, सर ही म्हणले सर व्हॉट्सअपवरती आम्ही त्याच्याबद्दल चर्चा करतो. तर निश्चितपणे आपलीही आठवण त्या शिरोलीसाठी राहावी. निश्चितपणे तुम्हाला आल्यानंतर तिथं एक गौ अभिमान वाटला पाहिजे की हीच वास्तू ज्या प्रेमापोटी आम्ही या ठिकाणी उभी केली तीही आपल्या हातून घडावं, हे सत्कार्य घडावं अशी माझी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून आपल्याला सर्वांना विनंती राहील. शेवटी आपल्यापेक्षा कितीतरी वयानं लहान आहे बी एस पाटील साहेब, माझ्याकडे आले नाही, सर म्हणजे नाही तुम्ही प्रमुख पाहुणा म्हणून असा, म्हणून वरती येण्याचं माझं हरकत नाही, कारण माझ्यापेक्षा किती वयानं ज्ञानानं समृद्ध असणारी आपण सर्व मंडळी जेव्हा आपल्यासमोर खरं तर मी नतमस्तकच होणं मी मला महत्वाचं मानतो, हे आपण लक्षात घ्या. तर आपल्यासारख्या माणसांशी मला या ठिकाणी जोडता आलं मनानं आणि आचाराने, हे माझं आजचं भाग्य समजतो, हे आपण लक्षात घ्या. निश्चितपणे तुमचा येणारा काळ हा सुखाचाहीच असेल, आनंदाचाच असेल, तुम्हाला भरभरून आयुष्य लाभावं अशा प्रकारची इच्छा पुन्हा एकदा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मुख्याध्यापक म्हणून मला या ठिकाणी प्रमुख पाहुणा म्हणून तुम्हाला बोलवलं त्याबद्दल पुनश्च एकदा शतशः सर्वांचे मी आभार या ठिकाणी मानतो आणि मी थांबतो या ठिकाणी.
कोई जग राह न पाए मेरे संग आए, के पग पग दीप जलाए. मेरी दोस्ती मेरा प्यार, मेरी दोस्ती मेरा प्यार.
जब जब हमने जीवन पाया, जब जब ये रूप सजा सजना, हर बार तुम्ही मांग भरी तुमने पहनाए कंगना.
हम फूल बने या राख हुए, पर साथ नहीं छूटा अपना. हर बार तुम्ही तुम आन बसे इन आंखों में बन के सपना. आ,
युग युग से
आ, आ, आ,
आज कैसा है जनाब का,
क्या ख्याल है आपका?
तुम पप्पा चले गए ओ,
यूं ही से चल गए. आ आ आ ओ रे यू रे यू रे. बहकी चले है पवन जो उड़े है तेरा आंचल.
छोड़ो अज छोड़ो,
ये बहकी चले है पवन जो उड़े है तेरा आंचल.
पगली पगली, कभी तूने सोचा रास्ते में गए मिल क्यों?
पगली अरे पगली,
पगली पगली, कभी तूने सोचा रास्ते में गए मिल क्यों?
पगली अरे पगली,
कभी कुछ कहती है, कभी कुछ कहती है, जरा नजर को संभाल।
गाणं झालं की नाही, सगळ्यांना वर्ग मित्रांना, बंधूंना, बहिणींना हे नवीन वर्ष सुखाने समृद्ध आवाहन करतो.
क्या ख्याल है आपका? ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा। ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल हवा.
ये क्या बात है आज की चांदनी में, ये क्या बात है आज की चांदनी में, कि हम खो गए प्यार की
ये बाहों में बाहें, ये बहकी निगाहें, लो आने लगा जिंदगी का मजा.
ये रातें, ये मौसम,
नदी का किनारा, ये चंचल हवा. डर मुझसे रोके, कसम है तुम्हें तो अगर मुझसे रूठे, रहे सांस ये बंधन न टूटे. ये रातें, ये मौसम, नदी का किनारा, ये चंचल, कहा दो दिलों ने ये मिलकर हम न होंगे जुदा. ये चंचल हवा. ओ ओ ओ क्या हो कहाँ से तारों पे सज के अपने सूरज से देखो धरती से देखो धरती.
आजा रे मैं तो कब से खड़ी
हमारा सलामत रहे दोस्ताना हमारा, बने चाहे दुश्मन जमाना हमारा, सलामत रहे दोस्ताना हमारा.